श्रीराम समर्थ देहच मी हा भ्रम आपण कोण आपले कर्तव्य काय हे कळणे जसे व्यवहारात जरूर असते तद्वतच परमार्थात सुद्धा मी कोण हे कळले पाहिजे ज्याला मी मासे म्हणतो तो मी नव्हे खास माझा देह म्हटल्यावर मी त्याहून निराच नव्हे का देहाला ताप आला तर मला ताप आला देह वाळला तर मी वाळलो असे म्हणतो ही चूक हाच भ्रम वास्तविक देहाहून वेगळा असूनही देहच मी अशी भावना केली म्हणून मी सुखदुःख अनुभवू लागलो दुःख नको सुख हवे असे मला वाटते याचा अर्थ माझे मूळचे स्वरूप हे नित्य सुखरूपच असले पाहिजे नदीच्या पात्रातले पाणी आणि तिथूनच भांड्यात आणलेले पाणी दोन्ही एकच पण भांड्यातल्या पाण्याला चव किंवा स्वाद निराळाच येत असेल तर भांड्यात घाण आहे असे आपल्याला समजते तसे सुखरूप असणाऱ्या आत्म्याचाच अंश असलेला जीव दुःखरूप झाला याचे कारण देहसंगते एका गृहस्थाची बायको बाळंत झाली तेव्हा त्याच्या मित्राने डॉक्टरची मदत आणि अशा इतर अनेक बाबतीत धावपळ केली पण त्याने सोयर मुळीच पाळले नाही त्या मित्राप्रमाणे आपण देहाबाबत वागले पाहिजे एखादे झाड काढायचे असेल आणि ते पुन्हा वाढू नये अशी इच्छा असली तर त्याची पालवी वरवर खुडून काम होत नाही त्याच्या मुळाला पाणी घालणे बंद केले पाहिजे संसार संसाररूपी वृक्षाला आम्ही अभिमानाचे पाणी वारंवार घातल्यामुळे तो इतका फोफावला आहे तो अभिमान नष्ट केला पाहिजे मी कर्म केले हा भ्रम टाकून दिला पाहिजे खरा करता ईश्वर असताना जीव विनाकारणच मी करता असे मानतो कर्तृत्व आपल्याकडे घेतल्यामुळे जीव सुखदुःख भोगतो तेव्हा मी करता नसून राम करता ही भावना वाढवणे हीच खरी उपासना होय आपल्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी घडतात त्या सर्व भगवंताच्या इच्छेनेच घडतात अशी पूर्ण खात्री झाली की मग सुखदुःख उरत नाही ज्याची अशी खरी निष्ठा आहे त्याचे तेज काही निराळेच असते अशा माणसाला अचल समाधान लाभते किंबहुना हेच साधुत्वाचे मुख्य लक्षण जाणावे हे आपल्या अंगी यावे म्हणून साधनाची सर्व खटपट चालते खरोखर तुम्हा सर्वांना आता पुन्हा एकच सांगतो की सदैव नामात राहण्याचा प्रयत्न करा आणि नीतीला धरून राहा त्यानेच तुम्हाला भगवंत भेटेल परमार्थात नीतीला शुद्ध आचरणाला फार महत्व आहे जो शुद्ध मनाने परमेश्वराचे चिंतन नामस्मरण करतो त्याला सहाय्य करायला परमेश्वर सदैव तत्पर असतो आपण त्या परमेश्वराला शरण जाऊन त्याच्या नामाचे प्रेम मागूया दीन दयाळ भक्तवत्सल परमेश्वर कृपेचा वर्षाव करेल याची खात्री बाळगा आजचे बोधवचन नामस्मरण समजून करावे समजून म्हणजे राम करता या भावनेत राहून हो। జానకి జీవన స్మరణ జయ జయ రా